नमस्कार मंडळी, तर आज होतं आपल्या शेजारच्या गावात भोक्यामध्ये रात्रीचं पोस्त, म्हणजे पालखी रांजणी जाते, तर त्यावेळी जात होतो आम्ही रात्रीचा.
ए येतोच आहे ना?
तर ह्या दोघांना निघत होतो तर येतच नव्हते, कारण सोबत तर पाहिजे कोणतरी.
का नाही होय कंटाळा आहे. बघितलं ना ते.
शेवटी त्यांच्या पप्पांना निघवलं. पप्पा घाईघाईत तर निघाले मस्त वगैरे बघा, शर्ट वगैरे घालून पप्पा निघाले रात्रीच्या शिमग्याला. आणि सोबत आपला भाऊ अक्षय भाऊ पण आले होते. तिघेजण आम्ही निघालो होतो. रात्रीचा प्रवास होता, साधारण लगेचच साधारण दहा ते पंधरा मिनिटात आम्ही पोचणार होतो शिमग्यावरती. आणि शिमग्यावरती बघायला गर्दी तर जबरदस्तच होती. इथे उशावाले भाऊ बसलेले होते. आधी रेट काढून घेतला उशांचा किती आहे तो, नंतर म्हटलं शिमगा संपला की मस्तपैकी दोन उशा घेऊया आणि जाऊया. आणि लप्पा तर गेला होता, म्हणत होता काय जोडी घेऊया, आपल्या घरात तीन माणसं तीन मुलं आहेत आणि लप्पाची तीन मस्तपैकी जोड्या. आधी रेट सगळे विचारलेले. आणि इकडे मस्तपैकी माडसुद्धा उभा केला होता. आणि समोरचं झाड होतं ना, खरंच जबरदस्त बघण्यासारखं झाड होतं. आणि इकडे जुने मित्र भेटले आपल्या अनिल अप्पाचे, काही गप्पा गोष्टी झाल्या. आणि नंतर म्हटलं थोडासा शिमगा तरी फिरावा. तेवढ्यात ही पोरं आली बघा, नुसता पेपाटा वाजवत छोटे छोटे जे भोंगे असतात ना घेऊन आले. नंतर पालखीचा आस्वाद घेतला मस्तपैकी. पालखी नाचत होती, गावातले सगळे मुलं गावकरी होते. आणि पालखी नाचवणं बघताना जो क्षण आहे तो काही वेगळाच असतो. असं अंगात वाटतं की आपण पण जाऊ आणि पालखी नाचव. परंतु गर्दी एवढी होती ना की पालखी नाचवायला बघा किती गर्दी आहे. पालखी नाचवायला सुद्धा भेटत नव्हती. साधारण एक राऊंड मारला की आला दुसरा. त्याच्यामुळे गर्दी भरपूर होती, त्याच्यामुळे काही आपल्याला चान्स घेता आला नाही पालखी नाचवायचा. परंतु आम्ही बघण्याचा तरी आनंद घेतला तिथे, कारण शिमगोत्सव म्हटलं की कोकणातला एक मोठा हा सण असतो. आणि हा भोके गावाचं पोस्तं होतं, त्याच्यामुळे गर्दीसुद्धा अफाट होती, कारण जवळपास तेवढ्यात कुठे शिमगाही नव्हता. त्याच्यामुळे पोस्ताला जोरात आणि जोरातच गर्दी होते. तर म्हटलं एक राऊंड तरी मारूया. आणि राऊंड मारताना बघा मस्त की डबल डेकर आपल्याला छोटे छोटे बावले दिसले. शंभर रुपयेच किंमत होती, घेणार होतो, म्हटलं नंतर घेऊया थोड्या वेळानं, पण ते विसरलेलो. आणि पुढे गेलो गर्दीतून, म्हटलं थोडंसं जाऊन बघूया. आणि बापरे बापरे एवढी गर्दी होती ना की घुसताना नाकी नऊ येत होते. तेवढ्यात भेटला आपला जुना मित्र भाऊजी, क्रिश भाऊजी. हे बघा, म्हटलेलं त्यांना सुद्धा व्हिडिओत घेऊया, त्यांचा पण एक इच्छा होती आम्हाला सुद्धा व्हिडिओत घ्या. शेवटी त्यांना सुद्धा कॅप्चर करता आला आम्हाला. थोडंसं गाईड करत होते, इकडून जाऊया तिकडून जाऊया. आणि ह्या गर्दीमधून वाट वाट काढत काढत आम्ही पुढे सरकतच होतो. तेवढ्यात बघितलं की गर्दी म्हणजे सर्व माणसं पण नमन बघायला बसलेली होती. बघा माझ्या मागे बघा किती किती गर्दी आहे, म्हणजे वाट काढताना सुद्धा नाकी नऊ येत होती या गर्दीतून. शेवटी कसा बसा कसा बसा वाट काढत आम्ही पुढे देवळाच्या पाठच्या साईडला आलेलो. आणि इथून थोडासा नमनाचा क्षण बघत होतो. नमन सुरू झालं होतं वरती आणि नमन बघता बघताय बघा थोडंसं गणाला सुरुवात सुरुवात झाली होती. आणि आपल्याला इथे भेटले बाबू काका, जे भोक्यातले, ही त्यांची सासूरवाडी आहे भोके. म्हटलं आम्हाला फालुदा, तर आम्ही फालुदा खायला गेलो. मस्तपैकी चौघांनी एक एक हाफ फालुदा घेतला बाबू काकांनी. मस्तपैकी आम्हाला फालुदा दिल्याबद्दल धन्यवाद बाबू काकांचे. परंतु नंतर एक गंमतच झाली, फालुदाची किंमत नव्हती विचारलेली होती आणि मस्तपैकी बाबू काकांना फोडणी दिलेली आम्ही आणि ह्या फालुद्याचा सुद्धा आस्वाद घेतलेला. हे बघा हसतायत, कारण कसं झालं किंमत विचारली होती आणि अचानकच मस्तपैकी झालेला सगळा आनंद बघताच आला तुम्हाला कशा प्रकारे काय झालं ते. आणि इकडे लगेच गणाला सुरुवात झाली होती, आम्ही फालुदा खात होतो आणि इकडे गण चालू झाला होता. धावत धावत आलेलो बघायला, कारण हे बघा हा यम आहे, असे नंतर आपले गणपती बाप्पा येतात. अशा प्रकारे सर्व गण तिथे साजरा गण साजरा केला जात होता. निघता निघता अनिल आप्पाने कलिंगड खरेदी केलं आपल्या घरच्या बच्चे कंपनीसाठी. तीस रुपये किलो प्रमाणे होतं कलिंगड. एक मोठं असं शंभर रुपयाचं कलिंगड अनिल आप्पाने घेतलं आणि आम्ही आम्ही फायनली उशांची खरेदी केली. मी दोन घेतल्या, अनिल आप्पाने सुद्धा दोन घेतल्या उशा. शंभर रुपयात दोन उशा म्हणजे काय जास्त किंमत नव्हती, पण शेवटी खरेदी केलं. शंभर रुपयात काय मिळणार. अनिल आप्पाने एक कलिंगड आणि उशा. अशा प्रकारे ते पोस्त्याचा शिमगा आमचा संपला. व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात.